नमस्कार मंडळी, ALL AROUND या चॅनलमध्ये मी विक्रम आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पौष्टिक आहार याबद्दल सांगणार आहे. म्हणजेच तुमच्या जेवणामध्ये तुम्ही कोणकोणते पदार्थ घेतले पाहिजेत याबद्दल सविस्तर मार्गदर्शन या व्हिडिओमध्ये होणार आहे. चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. मंडळी, तुमच्या जेवणामध्ये कुठले पदार्थ असायला हवेत त्याच्या अगोदर पौष्टिक आहार म्हणजे काय नेमकं समजून घेऊया. मंडळी, तुमच्या शरीरामध्ये वेगवेगळ्या पौष्टिक पदार्थांची गरज असते, म्हणजेच प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स, फॅट्स, वेगवेगळ्या प्रकारचे विटामिन्स, त्याच्यानंतर आयोडीन, सल्फर, कॅल्शियम, पोटॅशियम अशा वेगवेगळ्या प्रकारचे सगळ्या पदार्थांची गरज असते. आणि मग ह्या सगळ्या पदार्थांची गरज ज्या पदार्थांतून तुम्हाला मिळणार आहे त्यालाच आपण पौष्टिक पदार्थ म्हणत असतो. आणि मग असे वेगवेगळ्या प्रकारचे विविध असलेला आहार जर आपण रोज घेत असाल तर त्याला आपण पौष्टिक आहार म्हणायचं आहे. आणि असा पौष्टिक आहार तुम्ही रोज घेतला तर तुम्ही कधीच आजारी पडणार नाही याची खात्री नक्की मी तुम्हाला या ठिकाणी देत आहे. आणि मग पौष्टिक आहार तुमच्या जेवणामध्ये नक्की कुठला, तर पहा, वेगवेगळ्या प्रकारच्या पालेभाज्या, वेगवेगळ्या प्रकारची फळं रोज तुमच्या आहारात असणं अगदी गरजेचं आहे. म्हणजेच थोडक्यामध्ये तुमच्या आहारामध्ये प्रोटीन पाहिजे, तुमच्या आहारामध्ये कार्बोहायड्रेट्स पाहिजे, तुमच्या आहारामध्ये फॅट्स पाहिजे, तुमच्या आहारामध्ये विटॅमिन्स पाहिजे, तुमच्या आहारामध्ये फॉलिक ॲसिड पाहिजे, तुमच्या आहारामध्ये आयोडीन पाहिजे, तुमच्या आहारामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम अशा सगळ्या प्रकारचे जर तुम्हाला पाहिजे असेल तर त्यासाठी तुमच्या आहारामध्ये तृणधान्य हवीत. ज्वारी, बाजरी, गहू यातून तुम्हाला कार्बोहायड्रेट्स मिळतात, म्हणजेच तुमच्या शरीरामध्ये कॅलरीज, ऊर्जा कार्य करण्यासाठी ज्या गोष्टींची आवश्यकता असते ती याच्यातून मिळत असते. वेगवेगळ्या कडधान्यातून सुद्धा ह्या गोष्टी तुम्हाला मिळत असतात. त्याचबरोबर शरीराला प्रोटीनची आवश्यकता असते. हे प्रोटीन्स वेगवेगळ्या प्रकारच्या दुधाचे पदार्थ असतील, शाकाहारींसाठी दुधाचे वेगवेगळे पदार्थ जर तुम्ही खात असाल तर हे प्रोटीन्स तुमच्या शरीरामध्ये येणार आहे. हे प्रोटीन्स तुमच्या शरीराची वाढ करणे, पेशींची वाढ करणे, पेशींचं कार्य चांगलं करणे हे काम करत असतं, म्हणून हे प्रोटीन्स तुमच्या शरीरासाठी गरजेचे असतात. जे लोक मांसाहारी आहेत त्यांच्यासाठी तर खूप चांगलं आहे, कारण अतिउच्च प्रकारचे प्रोटीन्स नॉनव्हेजमध्ये आढळतात. अंडी, मासे, त्याचबरोबर चिकन, मटन यामध्ये उच्च प्रतीचे प्रोटीन्स असतात, हे तुम्हाला त्यातून मिळत असतात. मित्रांनो, एक म्हण आहे की one apple a day keeps doctor away. रोज तुम्ही जर एक ॲपल खात असाल तर तुम्ही डॉक्टरला दूर ठेवू शकता. याचा असा अर्थ होतो की तुमच्या जेवणामध्ये, तुमच्या आहारामध्ये फळं पाहिजेत. परंतु मित्रांनो, मंडळींनो, चूक नक्की इथेच होते. आपण आपल्या आहारामध्ये फळांचा समावेशच करत नाही. आपण असं समजतो की फळं ही फक्त आजारी पडल्यावरच पेशंटला आपण दिली पाहिजेत किंवा लहान मुलांनाच आपण ती फळं चारली पाहिजे, परंतु खरी गरज तर या प्रौढ लोकांना या फळांची असते आणि म्हणून रोजच्या आहारामध्ये ही फळं पाहिजेत. त्याच्याऐवजी आपण काय करतो, बाहेरचं जे खाणं आहे ते वडापाव असेल, समोसे, ह्या अशा प्रकारचे जे तळलेले पदार्थ आहेत त्याच्यामध्ये स्निग्ध पदार्थ जास्त असतात, फॅट्स जास्त असतात, जे आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी तयार करतात. ह्या टा हे टाळून जर आपण त्याच्याऐवजी वेगवेगळ्या प्रकारची फळं खाण्याची सवय लावून घेतली तर नक्कीच आपला आहार पौष्टिक होणार आहे. म्हणून वेगवेगळ्या प्रकारची फळं, त्याच्यानंतर हिरव्या पालेभाज्या आपल्या आहारामध्ये पाहिजे. मंडळी, आपलं होतं काय की आपल्याला एखाद्या भाजी आवडत असते, मग आठवड्यातून तीन वेळा ही भाजी केली जाते आणि मग अशा प्रकारे जर आपण करत असू तर मग पौष्टिकता आपल्या आहारामध्ये येणारच नाही. म्हणून वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आपल्या आहारामध्ये पाहिजेत आणि ह्या सगळ्या पदार्थांचा समावेश असणारा आहार आपण घेणार आहोत. म्हणजे आता तुमच्या लक्षात आलं असेल की नक्की कुठला आहार आपण घेतला पाहिजे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रुट्स सुद्धा गरजेचे असतात. अर्थात हे ड्रायफ्रुट्स थोडे महाग असतात. अशा प्रकारे वैविध्यपूर्ण आहार ठेवा. सगळ्या पदार्थांचा दुग्धजन्य पदार्थ तुमच्या आहारात असू द्यात, फळे असू द्यात, पालेभाज्या तुमच्या आहारामध्ये असू द्यात, वेगवेगळ्या प्रकारची कडधान्य तुमच्या आहारामध्ये असू द्यात. आलेली कडधान्य तुमच्या आहारामध्ये असतील तर नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होतो, पचण्यास ते हलकी असतात. पौष्टिक आहार म्हणजे काय आणि तो आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश कसा करावा हे नक्कीच तुम्हाला समजलं असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशाच आरोग्यदायी विषयासह. तोपर्यंत मी विक्रम या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.